अमृत भारत रेल्वे स्थानक योजनेअंतर्गत राज्यातल्या पंधरा स्थानकांसह देशभरातल्या एकशे तीन पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचं पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण. विकसित भारत साकारण्यासाठी आधुनिक पायाभूत सुविधा उभारण्याचा महायज्ञ सुरू असून गेली अकरा वर्ष अभूतपूर्व वेगानं विकास कामं सुरू, पंतप्रधान नरेंद्र मोदी. ऑपरेशन सिंदूर म्हणजे दहशतवादी आणि त्यांना आश्रय देणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवण्याचं भारताच्या न्यायाचं नवं स्वरूप, पंतप्रधान. अमृत भारत रेल्वे स्थानक योजनेचा शंभर स्थानकांचा पुढचा टप्पा आठ महिन्यात तर दोन हजार सत्तावीसपर्यंत पाचशे स्थानकांचा पुनर्विकास होणार, रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव. पंतप्रधानांच्या कार्यकाळात देशाच्या दळणवळण सुविधांना जागतिक दर्जाचं बनवत विकसित आणि बलशाली भारत घडवण्याचं यशस्वी संकल्प, मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज राष्ट्रपती भवनात पहिल्या टप्प्यातील शौर्य पुरस्कारांचं वितरण. भारत पाकिस्तान दरम्यान शस्त्रसंधीबद्दल झालेली चर्चा द्विपक्षीयच होती, कुठल्याही देशाची मध्यस्थी त्यात नसल्याचं परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी केलं स्पष्ट. झुडपी जंगलांबद्दल विदर्भानं गेली पंचेचाळीस वर्ष दिलेल्या लढ्याला सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे लाभ, झुडपी जंगलांच्या व्याख्येत बदल करण्याचे राज्यांना अधिकार, मुख्यमंत्री. वक्फ सुधारणा कायद्याच्या अंमलबजावणीला स्थगिती देण्याबद्दलचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं ठेवला राखून. आणि मान्सूनचं आगमन वेळेआधीच होण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यांना उद्या पावसाचा ऑरेंज अलर्ट.